हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुमच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. मागचा व्हिडिओ होता बारशाचा. बारशाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी पाहुणे गेल्यानंतर आम्ही घरातली कामं आवरल्यावर रानात जायचं ठरवलं. मग दुपारचीच वेळ होती, ऊनही होतं, तरीही आम्ही दुपारी चाललो आहे तर म्हटलं शेतामध्ये जाऊन जेवण वगैरे करता येईल आणि निवांत बसता येईल म्हणून कामं आवरून जेवण घेऊनच शेतामध्ये निघालो. दुपारची वेळ होती म्हणून पिलूला असं झाकून नेत होते. सोबत माझ्या सासूबाई, जाऊबाई आणि जावईची मुलं होती. ऊन भरपूर होतं, पण एकंदर गावाकडचं वातावरण खूप छान आणि खूप दिवसातून गेलो होतो, त्यामुळे शेतात पण जायचंच होतं आणि शेतात गेल्यावर जरा निवांत वाटतं म्हणून रिलॅक्स होतो. आणि खूप दिवसांनी गेल्यानंतर सगळ्याच गोष्टी बघण्याची वेगळीच उत्सुकता असते आणि पिलूलाही पहिल्यांदा शेती दाखवायची किंवा आपलं शेती म्हणून सांगायची. आणि तिच्या बाबांचं खूप चाललेलं, बाळाला घेऊन आपल्या शेतात ये काम झाल्यावर, म्हटलं ठीक आहे. मग आम्ही असं काही प्लॅन केला आणि शेतामध्ये निघालो. शेत घरापासून जवळच होतं. सासऱ्यांचा आराम चालू होता कारण दुपारची वेळ होती. सासूबाई सांगत होत्या की मुलांनी भुईमुग काढायलाच आला होता पण अजून सुरुवात केली नव्हती, तोपर्यंत एक असा सारा रोज जाऊन जाऊन खाऊन टाकलेला असं यांना सांगत होत्या. आणि आम्ही त्यांची गंमत घेत होतो मुलांची. आणि हा दोन मुलं आहेत त्याच्यामुळे तो म्हणायचा त्यांनी खाल्ला आहे आणि तो म्हणायचा त्यांनी खाल्ला आहे. आणि मस्तपैकी जेवण घेतलं आणि जेवणाचा झाडाखाली बसून जेवणाचा हा आनंद काही वेगळाच असतो. ते बाळाला खेळवत होते. आता ह्यांचा म्हणजे सासऱ्यांचा आणि यांचा शनिवार होता त्यामुळे ते काही जेवले नाही. आम्ही तिघीजणी जेवलो. मुलांनी आंबे वगैरे खाल्ले, शेंगा खाल्ल्या, मजा आली खूप. खूप दिवसांनी गेले. उन्हाळा होता तरी बऱ्यापैकी हिरवळ होती. पाणी असल्यामुळे थोडंफार घास वगैरे केलेला आहे, मी पुढे दाखवेलच. व्हिडिओ स्किप न करता पुढे पहा. घराची कशी टूर देतात तशी मी आमच्या शेताची टूर देते. शेतामध्ये असं बसण्यासाठी कोटा केला आहे, बाहेर बाज वगैरे बांधून घेतली सासऱ्यांनी बसण्यासाठी. झाडं वगैरे खूप छान लावली, स्वच्छता वगैरे खूप छान ठेवतात, निवांत वाटतं. एक म्हैस आहे, तिची दोन वासरं आहेत. आता इकडं भुईमुग केलेला आहे, तो आता काढण्यासाठी आलेला आहे म्हणून जास्त गवत वगैरे दिसतंय. बारशाच्या कार्यक्रमासाठी थांबवलं, त्यानंतर काढायला चालू करायचं होतं असं म्हणत होते.
खूप छान होत्या शेंगा वगैरे भरपूर आल्या होत्या, खाल्ल्या. आणि इकडं वांगी लावली आहेत, वांग्याची झाडं दिसत आहेत, तिकडं घास दिसतोय, नारळाची झाडं आणि थोड्याशा मिरच्या केलेल्या आहेत. हे लिंबाचं झाड आहे, एक लावलं आहे कारण घरासाठी तरी होतील म्हणून. इकडं आळू लावला आहे, आळूची पानं. आणि इकडच्या साईडला असं पुढच्या साईडने असं काहीसं दिसतं. आता इकडं मिरच्याची रोपं झाडं आहेत, ती खूप छोटी आहेत, पाणी वगैरे दिलेलं, थोडंसं ओलं होतं. इकडं बांध म्हणतात, त्या बांधाला आंब्याची झाडं, नारळाची झाडं लावलेली होती. यावर्षी काही झाडांना आंबे आले नाहीत. हे लॉकडाऊनमध्ये लावलेली झाडं. त्यातील एक नारळाचं झाड हे माझ्या इकडच्या देवाऱ्यामध्ये नारळाला कोंब आला होता आणि तो मी लॉकडाऊनमध्ये जाऊन तो कोंब किंवा नारळ लावला. त्याचं एवढं मोठं झाड झालेलं आहे, ते पाहून खूप भारी वाटतं, एवढं मोठं झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सासरपासून माहेरही खूप जवळ आहे, खूप जास्त अंतर नाही, त्यामुळे गेलो आहे तर म्हटलं माहेरचे पण देव करून येता येईल आणि तसंही पाया पडण्यासाठी जायचंच होतं, असं आधीमध्ये काही जाता येत, म्हटलं आलो आहे तर जाऊयात. हे विठ्ठल बिरोबाचं मंदिर आहे. हे आमचं कुलदैवत आहे. याची रविवारी आरती वगैरे असते या देवाची. याचं मेन मंदिर हे कोल्हापूरला आहे, पट्टण कोलोडी म्हणून. त्याची खूप मोठी यात्रा असते. मी घरूनच येताना नैवेद्य, नारळ, उदबत्ती, हळदी कुंकू असं पूजेचं सगळं सामान घेऊन आले होते. तिथं आल्यानंतर माझी चुलती आमच्यासोबत आली. चुलती आणि हा भाऊ आहे माझा, तेही गाडीवर तिकडून आले. थोडं गावापासून साईडला आहे मंदिर, म्हणजे गावामध्येच आहे पण गावाच्या थोडं साईडला येतं, शेतामध्ये असल्यामुळं. मग आम्ही तिथे पोचलो. पिल्लूला तिथं टाकल्यानंतर खूप गार थंड, आता मंदिर आहे, झाडं वगैरे होती, खूप थंड वाटत होतं. त्याच्यामुळे ती मस्त खेळत होती. काकू म्हणजे माझी चुलती म्हटली की मी तिला खेळवते, तू तोपर्यंत पूजा करून घे. मी तिथं पूजा केली, सगळं काही व्यवस्थित केलं. खूप शांतता, गर्दी नव्हती. आता दुपारची वेळ, आधीमध्ये सगळेजण शेतात जातात, त्याच्यामुळे काही माणसं वगैरे तरी नव्हती. मग छान पूजा करून त्याच्यानंतर रानामध्ये देवी आहे. या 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 देवीची यात्रा उन्हाळ्यामध्ये असते. खूप मोठी यात्रा असते गावामध्ये. 2 दिवस असते, एक रानामध्ये आणि एक गावामध्ये. पालखी वगैरे येते, छान यात्रा भरलेली असते. एप्रिल महिन्यात असते. मग तिथून या देवीला आलो. देवीचं दर्शन म्हटलं होतं की नाही, बाहेरून दिसतं लॉक होतं.
तसं दोन्ही देवांना दरवाजे बंद होते उन्हावणी आणि कुत्रं वगैरे जाऊन बसतं असं म्हणतात तिथे, त्याच्यामुळे सावलीला म्हणून लॉक लावून ठेवतात. आणि मग तिथं काय माहिती तिथे आम्हाला येताना पाहून चावी आणून दिली आणि आतमध्ये जाऊन देवीपाशी सगळं काही केलं, ओटी भरली. आता तिथं दोन देवी आहे, अन्नपूर्णा देवी, मग दोघींच्या ओटी भरली हळद कुंकू आणि पिल्लूला पायावर घालण्यासाठी काकू म्हणे बा मी घालते. मग त्यांनी बाळाला देवीच्या पायावर घातलं आणि लहान मुलांचं किती छान असतं, देवीच्या एकदम जवळ जाऊन बसता आलं. मोठ्यांना गर्दीमध्ये लांबूनच दर्शन घेता येतं. यात्रेला तर खूप गर्दी असली तर लांबूनच पाया पडायचं. आता एवढं की बाबा गर्दी नव्हती, आधीमध्ये गेलेलो म्हणून तिथे कोणीच नव्हतं, म्हणून शांततेत आणि निवांत दर्शन घेता आलं, पूजा करता आली, जरा वेळ देवापाशी बसता आलं. त्यानंतर म्हटलं असं नंतर मोठ्यापणी कधीच होणार नाही, म्हटलं छोट्यापणी देवीच्या पायापाशी ठेवलं आहे किंवा देवीजवळ ठेवलं आहे तर म्हटलं फोटो काढून घेऊया. त्या काकूंना विचारलं फोटो काढू शकतो का, तर म्हणे काढू शकता. आता गर्दी नव्हती तर म्हटलं नाही का कोणी काही म्हटलं नाही, काकूही काही बोलल्या नाहीत. मग बाहेर प्रदक्षिणा घातली, देवाचं छान दर्शन झालं, नारळ फोडला भावाने इथं. आता म्हणे घरी जाऊयात. हा मंदिर गावापासून थोडंसं लांब होतं शेतामध्ये, तिथून आमचं माहेरचं म्हणजे पप्पांचं शेत खूप जवळ होतं, पण म्हटलं खूप ऊन होतं आणि उन्हामध्ये नको जायला. बाळाईसोबत होतं, यांचं म्हणणं होतं की चांगलं झालं गं दर्शन, एवढंच की ऊन लागलं. ठीक आहे म्हटलं, कधीतरी यायचंच होतं आणि दर्शन घ्यायचं आहे, तर म्हटलं असू द्यात. मग घरी गेलो, सगळ्यांना भेटलो, मोठ्या चुलतीला, आजीला, सगळ्यांसोबत मस्त जेवण वगैरे केलं, सगळ्यांना भेटलो आणि घरी आलो. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी पुण्याला यायला निघालो. त्या दिवशी गावातलेही देव केले, सासरचेही, पण गडबड होती खूपच. शेतामध्ये शेंगा पण काढायच्या चालू होत्या आणि सगळ्यांचीच गडबड. मग खूप घाईघाईत देवदर्शन केलं. तिथले काही व्हिडिओ वगैरे फोटो घ्यायला जमलं नाही. नंतर कधी गेले तर मी व्हिडिओ फोटो नंतर मी ब्लॉग बनवेलच त्याच्यानंतर कधीतरी. नंतर पुण्याला यायला निघालो. गाडीमध्ये चर्चा चालू, आता दुपारची वेळ तर जेवायचं. तर मग आम्हाला येताना भिगवण लागतं, कारण सोलापूर पुणे असल्यामुळे हायवे. मग भिगवणला स्पेशल अशी मच्छी भेटतात, माहितीच असेल ते ज्या कोणी या रूटवरून येत असेल तर. मग तिथं जगदंबा ब्रिजच्या खाली हॉटेल आहे, खूप छान हॉटेल आहे आणि तिथं चिलापी स्पेशल बिग वनची फिश थाळी भेटते. मग यांचं म्हणणं होतं की आपण फिश थाळी खाऊयात. आता फिश काही मला आवडत नाही, मग त्यांनी त्यांच्यासाठी फिश थाळी मागवली आणि मी माझ्यासाठी पनीरची भाजी आणि रोटी. मग छानपैकी जेवण केलं. क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. कधी गेलात तर जेवू शकता. छान आहे जेवण आणि खूप रिजनेबल रेट आहेत. खूप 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 म्हणजे बऱ्यापैकी कमी रेट आहे, तरी पण क्वांटिटी वगैरे चांगली आहे आणि टेस्ट पण चांगली आहे. ड्रायव्हर काका म्हणत होते की मी तर फर्स्ट टाईम खाल्ली, एवढं होतं की मी संध्याकाळी आता जेवणारच नाही, एवढं काही त्या थाळीमध्ये होतं. त्यानंतर पावसाने खूप लेट झाला आम्हाला आणि ट्रॅफिकही होतं. त्यानंतर घरी येऊन पोचलो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.